शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाची आठ महिन्याची लागवड आहे आणि आठ महिन्याच्या लागवडीला साधारणपणे एका ऊसाला किती डोळे आलेत, किती कांडे आलेत हे आपण आज हे पाहणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण अगोदर ती कांड्या मोजत की एका ऊसाला किती काड्या कांड्या आलेल्या आहेत. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. तर शेतकरी मित्रांनो, पंधरा कांड्या ह्या एका ऊसाला आलेल्या आहेत. तर या प्रमाणामध्ये आपण ऊसाची लागवड ही केली पाहिजे. लागवड ही चार फुटावरती केली आणि दीड बाय आपलं सॉरी टक्कर लावून ही लागवड केली. टक्कर म्हणजे जे बी आपण बियाणं लागवड करतो ते बियाणं एकाला एक जॉईंट होईल अशा पद्धतीने ही लागवड केली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.